नमस्कार युट्यूब फॅमिली, घर खरेदी करायची योग्य वेळ कोणती? तुमच्या पगारावर EMI चा किती बोजा असावा हे गणित तपासणे अत्यंत गरजेचे आहे. चला तर आजच्या या व्हिडिओद्वारे आपण जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला रिअल इस्टेट व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. किती दिवस भाड्याच्या घरात राहावे? नोकरी मिळाली, आता भाड्याने का राहायचे, आता घरच विकत घेऊयात, अशी मानसिकता मध्यमवर्गीय कुटुंबांमध्ये खूप सामान्य आहे. गृहकर्ज सहज उपलब्ध होत असल्याने घर खरेदी करणे सोपे झाले आहे. मात्र आयुष्यभर कर्ज फेडण्याच्या तणावाखाली राहायचे की भाड्याने राहून बचत करायची हा मोठा प्रश्न आहे. प्रत्येक मध्यमवर्गीय व्यक्ती आयुष्यात एक किंवा दोनदा घर घेतो, पण हा निर्णय फक्त तुमच्या पगारावर अवलंबून नसतो, तर घर कधी विकत घ्यावे याबद्दल तज्ज्ञांनी मार्गदर्शन केलं आहे. पहिली गोष्ट म्हणजे तुमच्या पगारावर EMI चा किती बोजा असावा. तर घर खरेदी करण्याचा निर्णय घेण्यासाठी दोन महत्त्वाचे निकष आहेत, घराची किंमत आणि तुमचा पगार. गृहकर्जाचा मासिक हप्ता तुमच्या मासिक पगाराच्या जास्तीत जास्त वीस ते पंचवीस टक्के असावा. जर तुमचा मासिक पगार एक लाख रुपये असेल तर तुम्ही दर महिन्याला पंचवीस हजार रुपयांचा EMI सहज भरू शकता. जर पगार पन्नास हजार ते सत्तर हजार रुपये असेल आणि तुम्ही पंचवीस हजार रुपयांचा EMI असलेले घर घेतले तर आर्थिकदृष्ट्या हा निर्णय अयोग्य मानला जातो. अंदाजे मासिक पगार जर एक लाख रुपये असेल तर त्यासाठी योग्य EMI मर्यादा पंचवीस हजार रुपये असेल. योग्य घराचे व अंदाजित बजेट म्हणजे तीस ते पस्तीस लाख रुपये असावे. दीड लाख रुपये जर पगार असेल तर सदोतीस हजार पाचशे रुपये पर्यंत EMI चा मर्यादा असेल, तर त्यासाठी पन्नास लाख आणि त्याहून अधिक बजेट असलेले घर तुम्ही घेऊ शकता. ही आकडेवारी वीस वर्षांच्या कर्ज कालावधीनुसार अंदाजित आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जॉब प्रोफाईल आणि करिअरचा विचार महत्वाचा. घर खरेदी करण्यापूर्वी तुमची जॉब प्रोफाईल काय आहे आणि तुमचा करिअरची दिशा काय आहे याचा विचार करा. जर तुम्ही नोकरी लागताच घर घेतले तर तुम्ही एका शहरापुरते बांधले जाता. करिअरमध्ये ग्रोथसाठी अनेकदा शहर बदलावे लागते. अशा वेळी आपले घर भाड्याने देणे आणि नवीन शहरात भाड्याने राहणे हे अनेकांनी सोयीचे वाटत नाही. जर तुमची नोकरी सुरक्षित नसेल तर घाईघाईत घर खरेदी करू नका. नोकरी गमावल्यास EMI फेडणे डोकेदुखी ठरू शकते. तिसरी गोष्ट म्हणजे भाड्याने कधीपर्यंत राहावे. तर भाड्याने कधीपर्यंत राहायचे आणि घर कधी खरेदी करायचे याचे सोपे उत्तर आहे. जेव्हा तुम्ही एका शहरात स्थायिक होण्याचा निर्णय घ्याल तेव्हा तुमची नोकरी स्थिर असावी आणि घराचा EMI तुमच्या एकूण उत्पन्नाच्या वीस पंचवीस ते पंचवीस टक्केपेक्षा जास्त नसावा. यामुळे तुमच्या गुंतवणुकीवर कोणताही नकारात्मक परिणाम होणार नाही. या सर्व लक्ष्यांपर्यंत पोहोचायला नोकरीची दहा वर्षे जरी लागली तरी तोपर्यंत भाड्याने राहणे अधिक श्रेयस्कर आहे. भाड्याने राहून तुम्ही नोकरी किंवा शहर बदलण्याची लवचिकता ठेवता. शिवाय भाड्यापोटी वाचणारे पैसे तुम्ही चांगल्या ठिकाणी गुंतवून उत्तम परतावा मिळवू शकता. चौथी गोष्ट म्हणजे घर कुठे खरेदी करावे. जर तुम्ही एक घर खरेदी करण्याचा निर्णय घेतला असेल तर अशी प्रॉपर्टी निवडा जिथे चांगले भाडे मिळते. फ्लॅटच्या किमतीत वार्षिक किमान आठ ते दहा टक्के वाढ व्हावी. तुमचे गृहकर्ज जेव्हा पूर्ण वीस वर्षांनी होईल तेव्हा फ्लॅटची किंमत तुम्ही खरेदी केलेल्या किमतीच्या किमान तिप्पट असावी.
पहिली नोकरी लागताच घर आणि गाडी घेऊन EMI चा मोठा बोजा अंगावर ओढून घेणे आर्थिकदृष्ट्या चुकीचे ठरू शकते. गरजेनुसार निर्णय घ्या. कमाईला आधार न बनवता बचतीला महत्त्व देऊन निर्णय घ्या. नोकरीच्या सुरुवातीलाच बचत सुरू केल्यास तुम्ही चाळीसाव्या वर्षी निवृत्तीबद्दल अस्वस्थ व्हाल.